राम राम म्हणलं.
राम राम.
किती वय आहे आता?
सत्याऐंशी चालू आहे. पुतीला आणून सोडते आणि पुती झाली की घरी नेऊन सोडते.
हां
अंतर आहे चार किलोमीटर.
हां, मग किती देता त्याला भाडं?
रोज शंभर रुपये.
हां, आणि मग लांब जायचं झाल्यावर?
आ, दुसरं काम असल्यास दुसरे वेगळे पाच पन्नास द्यायचे.
हां
त्याला नाराज करायचं नाही.
हां हां. कोण पोरगा आहे का?
अ, पेपर टाकणारा माणूस आहे, पेपर वाटप करते.
हां हां
गडी गाड्या चार आहे का जिथं राहतो त्या पोराकडं, पण माणसं मोकळे नाहीत, नोकरी नाही, मग आपला ताप वाटणार काय.
हां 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 हां
मग आपल्या आपण शक्यतो.
हां हां
आणि चाळीस वर्ष झाले ह्याच्यात आहे मी.
हां.
रामायण महाभारत सगळ्या पोत्या.
काही काळानंतर असे ग्रुप शर्टवाले फेटेवाले माणसं बघायला भेटतील का नाही?
अजिबात नाही.
हा, किती वर्षापासून लिहिता पटका हे?
पटका पन्नास वर्ष झाली असतील हो.
हां, कसं वाटतंय पटका लिहिल्यावर?
गार, ऊन लागत नाही काय.
हां
आता उन्हात बी आ- आलो हो, अजिबात ऊनच लागत नाही काय, असं आहे.
हां हां. मग आताच्या पोरवाला असले लिहू वाटेल का आता पुढं?
हे ठीक आहे. <laughs>
हा, अजून दिसतंय का पेपर वाचाय?
हा होय.
हा, किती शिकला शाळा?
शाळा चौथी पास आहे पहिलं.
हां, मग काय चौथी पासला पहिले नोकरी फिकरीचं काय केलं ना विचार?
अं, नोकरीला लागलो पुन्हा उशिरा जरा. अं, सरकार मान्य हायस्कूल होतं, त्याच्यात शिपाई म्हणून लागलो.
हां हां
आणि शिपाई म्हणून लागल्यामुळं मग माझं खानदानाचं चांगलं झालं.
हां
माझे चार पोरं, भावाचे तीन, भाचा एक, शिकले, दाब दडप, नोकरीला लागले.
हां हां हां
आता माझ्या घरामध्ये आम्ही सतरा जण नोकरीला.
हां. म्हणजे आता पेन्शन आहे का?
हा, थोडी मिळते, दहा अकरा हजार मिळते.
किती? बस झाले की आता तूच तुमच्या खर्चा पाण्यापुरतं.
हो अगदी.
हां
आ, पहिल्या पगारी नव्हत्या तो.
हां. सुरुवातीला लागल्यावर किती पगार होती तुम्हाला?
अरे देवा, मला संस्था देत होती सत्तर रुपये महिन्याला.
सत्तर रुपये महिन्याला होते का?
हा. <laughs> तेव्हा माझा पगार येत होता वरून सव्वाशे रुपये.
हां
चार आणि ग्रँटमध्ये आलती संस्था,
हां
काही बांधकामाला घेत होती.
हां हां. आहे का आता संस्था ती?
हो आता अं, व्यंकटेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गातेगाव.
कोणती?
नाही आता उतरती कळा लागली तरी. मी होतो तेव्हा लई भरभराट होता.
हां
सातशे विद्यार्थी,
हां
पस्तीसचा स्टाफ,
हां
पाचवी ते बारावी तीन तीन तुकड्या.
हां हां.
भयान होतं तेव्हा.
आणि तवाचं शिक्षण कसं होतं बरं?
आहे
गुरुजीला विद्यार्थी भेट होते.
अहो गुरुजीला नाही सोडा, सातशे विद्यार्थी मी आरडले की पुढे पाऊल टाकायला मग दूर नाही.
हां, तुम्ही सेवक असून.
हा, दोन मास्टरला आणि मला पोरं भेट होती, मोठी मोठी पोरं, दहावी अकरावी बारावी दाढ्या करायलेली पोरं.
हां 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 हां.
गुटखा खाऊ नको सांगायची.
हा होता का पहिले गुटखा?
होता किती गोवा.
आताचा काळ कसा वाटतंय जरा आता ही?
भयान भयान आहे.
हा
कल्पनाच करता येत नाही,
हा
कल्पना अजिबात करताच येत नाही.
हा
एवढं बिघडले एवढं बिघडले. बरं युग स बुडणार आहे, मग पायरी भरावीच लागेल की.
हा. मग तुमच्या काळात काय सुविधा नव्हत्या, प्रगती नव्हती, तरी का चांगला वाटत होता?
हो हो, तरी सुखी लोक होती, माया होती, प्रेम होतं, अन्नधान्य, गावरान.
हा हा. आता प्रगती खूप झाली पण एकमेकाची मया राहिली नाही का?
अजिबात.
हा
अहो नात्याची राग झाली, नाते माय बाप बहीण भाऊ कोळसा झाला सगळं.
हा हा.
बरं का, माईला माय कुणी म्हणणार, बापाला बाप कुणी म्हणणार.
मग
आणि काही झापात आहेत बी चांगली, नाही तसं नाही.
हा हा हा. हो ना.
आता आज मला उगाच तळ हातातल्या फोडावून सांभाळते.
हा. तुमची मुलं?
हो,
तुम्हाला तीन मुलं आहेत का?
चार
मग चारही चारही मुलं सर्व्हिसला आहेत.
सर्विस आहे.
मग कुण्या मुलापाशी राहता?
कुठे जिथे जमल तिथे.
हा मग
थो थोडं कानकोचं दिसलं की निघाला.
का बरं?
हा हा, अफरातफर वाटू लागली, तिरस्कार करायली,
हा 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 हा. तर ओळखायचं ना आपण, पण चांगले आहेत नशिबाला मुलं कसं तर.
निघाली. हो, बेस्ट नंबर एक, नंबर एक.
हा, कारण नशिबावा ना तुम्ही, कारण अनेक मुलं आता आई वडिलाला जरा सांभाळणार झाले तर बाजूला टाकायला तर.
अहो नव्याण्णव टक्के कुणी माईला माय म्हणणं.
हा हा
सोशल क्लास वन सुपर वनचे वृद्धाश्रमामध्ये.
हा. मग त्या एवढं पैसा कमवण्याच्या नादामध्ये जर आई वडिलाला आश्रमात टाकले, त्या आश्रमात टाकलेल्या आई वडिलाला काय वाटत असेल बरं, एवढं शाळा शिकून काय माझा फायदा झाला?
अहो रडतेत धायदया, रडतेत काय.
हा हा
आणि त्यांना परिस्थिती येणार आहे, इथं आहे तेवढंच इथंच
हा हा.
या या हाताने घ्यायचं आणि ह्या हाताने द्यायचं.
आय
आता माझे पोरं कसे आहेत,
हा
वय झालेले आहेत काय.
हा
थोरला मास्तर रिटायर झाला, त्याचं बासष्ट वर्ष वय आहे थोरल्या पोराचं.
हा हा
हे धाकला आता दोन चार वर्षांनी रिटायर होते.
हा. मग तुम्ही लय मग नातू परतोंड बघितला चाल.
अबो एकोणचाळीसाव घरात आता पण त्या पंतू नातू सुना सगळे किती.
हा हा हा. एकोणचाळीस,
हा
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वय आहे, अजून चांगली आहे तब्येत.
आता बीपी नाही, साखर नाही, ऑक्सिजन नव्याण्णव आहे काय.
हा हा हा.
मग काय खात होते एवढं पहिलं?
आत्ता सुद्धा खाते.
काय?
अकरा आयटम आहेत.
हा
बदाम, अंजीर, बोर्नव्हिटा, काय टॉनिक.
हा हा.
आत्ता आहे आत्ता.
आता मग तुम्हाला खुराकच लावलाय काय की?
हां हो, उडदाची डाळ भिजवून खायची, जोर उठबशा क कुस्त्या.
हा हा
पाच लेकरं झाल्यास कुस्त्या खेळत होतो.
हा. पाच लेकरं झाल्यावर बी तुम्हाला भजनाचा बी नाद आहे.
हा हां.
आज जरा तुम्ही देवाधर्माच्या सानिध्यात हाव, कसं वाटतंय जरा थोडस?
अहो तिथे आनंद वाटतोय, आनंद.
हा हा
तेवढेच दोन तास. आता मी चार किलोमीटरहून येतो, गाडी लावली आहे न्यायला आणि आणायला, घरी नेऊन सोडाय.
हा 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 हा
इथं रामायण चालू आहे.
हा
मी इथं थोरल्यापाशी राहत होतो.
हा हा
बारा वर्षे इथं मीच रामायण चालवायलो.
हा हा.
आता ते चौदा वर्षे होईल.
मग मंडळी वारून किती दिवस झाले?
मंडळी वारून झाले बघा अठरा वर्षे.
हा, अठरा वर्ष.
अठरा वर्षे झाली.
हा, तेवढंच जीवनात दुःख म्हणा की.
हो हो.
हा, तर मंडळी साथ असली की आपली कशी वाटते
<laughs> आता अहो त्याच्याशी दोन नंबरचं नातं आहे ती.
मग?
नंबर एकची माया माईची आणि दोन नंबर बायको चांगली मिळाली की बायको.
हा हा.
बाकीचं नातं गोतं काही नाही.
बरं, आताच्या बी बायका नीट राहणार झाल्या आता जरा. हा, पहिलं नवऱ्या, हा बरं ऐका, पहिलं नवऱ्यानं मारलं बी तर तसंच राहायचं, उलट बोलायचं नाही.
बिघडून बिघडून गेले. हो, अहो आता बोलायला बाग नाही निघाली.
हा, मग तेच म्हणाला, पहिल्याच्या काळामध्ये नवरे बायकाला सोडत होते, आता बायका का नवऱ्याला सोडल्या आता?
हा, काय चौचाल निघाले हा विचार.
हा,
इथं चांगला आहे का तिथं चव आहे का, इथं बरं आहे का, तिथं मिळेल का इथं मिळेल, असं.
व्हिडिओ केला तुमचा, हे युट्यूब चॅनलला जाते, टाकू का?
काका की आता चांगली गोष्ट आहे ना.
बार बार अजून चांगलं दिसते का चष्मा आहे?
अहो बिना चष्म्याचं असते.
हा, जरा वाचून दाखवा बरं जरा.
साठी जीवनदायी ठरणाऱ्या नवीन पाणी पुरवठा योजनेची नक्षत्रवाडी ते द्वायकाडी दरम्यान कामाच्या प्रगतीची खंडपीठाने न्याय रवींद्र घुगे यांनी घेतली.
बरं, तुम्हाला चांगलं दिसतंय पेपर अजून बारीक बारीक अक्षर सुद्धा.
हो.
हा.